नमस्कार, मी शुभांगी. आपणा सगळ्यांना सांगायला अतिशय आनंद होत आहे की मी आजपासून माझे नवीन YouTube channel Shubhangi blog नावाचे सुरू करत आहे. तसं तर सध्या माझी मानसिकता खूप म्हणजे खूप खराब आहे, कारण 5 महिन्यापूर्वी माझा भाऊ मिलिंद मुरलीधर भाटजिरे याचे अल्पशा आजाराने निधन झाले आणि आमचं सर्व कुटुंब, माहेरचं कुटुंब आणि माझं स्वतःचं कुटुंब याच्यावर दुःखाचा खूप मोठा डोंगर कोसळला. परंतु दुःखामागून सुख आणि सुखामागून दुःख हे येतच असतं अशी मनाची तयारी करून हळूहळू त्या दुःखातून आम्ही सावरलो आणि मी खूप मोठा निर्णय घेतला आहे, कारण मला अशी आशा आहे की आपण सर्व माझे चॅनलवरील यूट्यूबवरील व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला दिसणार आहे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळ्या रेसिपीज आणि बरंच काही. तरी पाहण्यासाठी माझे चॅनल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद. शुभ सकाळ. सकाळी 6 वाजले आहे आणि मी आली आहे टेरेसवर वॉकिंग करण्यासाठी. तर तुम्हाला इथे आजूबाजूचा नजारा मी दाखवते. इथे आमच्या पाठीमागे शेती आहे, तिथे शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड वगैरे केलेली दिसत आहे आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला लेआउट पडलेला आहे. ते भरपूर कन्स्ट्रक्शनचे, रो हाऊसेसचे कामं चालू आहे. तिकडच्या बाजूला शिवाजीनगरच्या बिल्डिंग्ज वगैरे दिसत आहे, हे बघा. आणि आमच्या घराच्या डाव्या बाजूला इकडे बंगले वगैरे आहे भरपूर. इकडे समोरच्या बाजूला मातोश्री हॉस्पिटल आणि तिथे भरपूर एरिया डेव्हलप झालेला आहे, ते भरपूर बिल्डिंग्स आहेत. त्याच्या इकडे तुम्ही पाहू शकता शेती भरपूर आहे. हे बघा, इकडच्या बाजूला पण भरपूर कन्स्ट्रक्शन आहे, कांदे वगैरे इकडे पण लावलेली आहे. सर्व असं छान मस्त वातावरण इथं आहे. इकडे प्लॉट पडलेले आहे, तर प्लॉटमध्ये साधारणतः 22 ते 30 लाखापर्यंत गुंठेवारीवर प्लॉट मिळतात. तर आता वॉकिंग करून झाल्यानंतर मी खाली चालली आहे व्यायाम करण्यासाठी. चला. व्यायामाचे भरपूर सारे फायदे आहे. व्यायामाने आपल्याला दिवसभर ताजेतवानं वाटतं, फ्रेश वाटतं, भरपूर आपले आजार दूर होतात. तर तुम्हीही व्यायाम करत जा. हे बघा, या पद्धतीने मी दररोज सकाळी वॉर्मअप करते. या पद्धतीने मी दररोज सकाळी साधारणतः अर्धा तास व्यायाम करते. त्यानंतर सुदर्शन क्रिया वगैरे करते. हे बघा, याला घुटना संचालन स्थिती म्हणतात. या घुटना संचालन स्थितीमुळे आपले व्यायाम, आपले गुडघे अतिशय चांगले राहतात.
साधारणतः अर्धा तास व्यायाम केल्यानंतर मी आता खाली जाऊन माझे सगळं कामं आवरत आहे. अर्धा तास मी व्यायाम केले. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला कंटाळा येईल. तरी मी आता बाकीचे माझे सर्व कामं आवरते. चला तर आंघोळ वगैरे करून मी फ्रेश झाली. आता मी करते माझी देवपूजा. गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो शिवशंकरार्पणमस्तु. शुभं भवतु. गोपालकृष्ण भगवंत श्री स्वामी समर्थ महाराज अन्नपूर्णा माता नमः. शुभं भवतु. ओम नमो शिवशंकरार्पणमस्तु. तसं तर देवपूजा करायला मला भरपूर वेळ लागतो. एक दिवस मी स्पेशली माझ्या देवपूजेचा व्हिडिओ टाकल. आता जरा घाई आहे, त्यामुळे आता मी सर्वांसाठी नाश्ता बनवते. तर तुम्ही पण नाश्ता खायला या. मी बनवते आहे गरमागरम कांदा पोहे. तर आता इथे सर्व पोह्यांची तयारी करून घेतली. आता मी पोहे बनवते. तुम्ही या बघायला मी कसे पोहे बनवते. आता मी पोहे भिजवते. स्वच्छ निवडून मी पोहे घेतले. आम्ही स्वस्तिकचे पॅकिंगचे पोहे वापरतो. हे बघा, या पद्धतीने मी पोहे छान भिजवले. पोह्यांसाठी लागणारी मी सगळं तयारी करून घेतलेली आहे. मी प्रथम गॅस पेटवते. तर पोह्यांसाठी मी 3 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. सुरुवातीला 1 चम्मच तेल मी कढईत टाकते. मी पोहे करते आणि रोहिणीचं चाललंय आवरायचं दुसरं. तिच्या मागे गिरिजा असते, त्याच्यामुळं शक्यतो नाश्त्याची वगैरे जबाबदारी माझ्यावर असते. तसं तिला वेळ मिळाला तर ती पण करते, पण गिरिजा पण महत्त्वाची. हे बघा, तेल टाकल्यानंतर याच्यामध्ये मी टाकते प्रथम मोहरी. प्रथम एकच चमचा तेल टाकायचं, कारण जास्त जर तेल टाकलं तर सगळं तेल जळून जातं. कारण मोहरीला अतिशय कडक तेल लागतं, त्याच्यामुळे 1 चम्मच तेल टाकायचं. मोहरी छान फुलू दिली मी. मोहरी फुलल्यानंतर मी याच्यामध्ये टाकते हिरवी मिरची. अगोदर जर हिरवी मिरची टाकली तर पोहे छान झणझणीत होतात. आमच्या घरात जरा झणझणीत लागतं, पाचोरे साहेबांना जरा झणझणीत खायला लागतं, त्याच्यामुळे मी सर्वप्रथम हिरवी मिरची टाकते. कोणी कोणी शेंगदाणे अगोदर तळून घेतं. आमच्या घरात कडक शेंगदाणे नाही आवडत, तर आमच्या घरात मऊ शेंगदाणे आवडतात पोह्यांमधले, त्याच्यामुळे शेंगदाणे मी नंतर टाकते. हे बघा, तेल तापलं आहे. आता मी याच्यात अजून 1 चम्मच तेल टाकते. नंतर मी याच्यात टाकते कांदा. तेजस आताच फ्रेश होऊन आला आहे. त्याचे एक्झरसाईज वगैरे झाले, व्यायाम झाले, आंघोळ झाली. आता तो त्याची देवपूजा करतो. त्याची देवपूजा वगैरे होईपर्यंत माझे पोहे होतील. आता यात कांदा टाकला आहे. हा कांदा छान लाल परतू द्यायचा. साधारणतः 5 मिनिट हा कांदा परतू द्यायचा. या पद्धतीने कांदा मधून मधून हलवत राहायचा. कांद्याचा कलर थोडा बदलला आहे, पण अजून थोडा कांदा परतू द्यायचा. आता इथे छान लाल परतला आहे. आता शेंगदाणे परतून घ्यायचे. कांदा, मिरच्या आणि शेंगदाणे छान परतले. आता आपण याच्यामध्ये मोहरीचं साहित्य टाकूया, फोडणीचं साहित्य टाकूया. परत मी यात 1 चम्मच तेल घालते. तेल घातल्यानंतर परत मी टाकते याच्यामध्ये जिरे. जिरे घालून झाल्यावर मी याच्यामध्ये टाकते हळद. आता मी यात 1 चम्मच मीठ टाकते आणि एक चम्मचला थोडं कमी मी पोह्यांमध्ये टाकते, म्हणजे पोह्यांनाही मीठ व्यवस्थित मिक्स होऊन जातं. मीठ टाकल्यानंतर मी पोह्यांना परत पाण्याचा शिपका देऊन घेते. हे बघा, छान भिजले पोहे, पण थोडे कोरडे वाटत असल्यामुळे मी परत थोडं पाणी घालते, म्हणजे छान पोहे मऊसूत होतात. हे बघा, सगळं मिश्रण छान परतलंय आणि मी आता याच्यामध्ये घालते पोहे. पोहे घातल्यानंतर हलक्या हाताने परतते. थोडं हळू परतायचं, कारण आपण जास्त जोर केल्यानंतर पोहे तुटतात आणि पोहे बाजूला राहून त्याचा होतो भात तयार. आता आपण याच्यात घालणार आहोत कोथिंबीर आणि थोडी साखर. साधारणतः अर्धी वाटी साखर मी याच्यामध्ये घातली, चहाची वाटी ही. हे बघा, पोहे किती सुंदर झाले.
तर आता आम्ही सर्वजण इथे पोहे खायला बसलो आहोत. फॅमिली टायमिंग एन्जॉय करतोय. तुम्ही पण पोहे खायला या. ते मागचं
हॅलो.
हॅलो.
गिरो, हाय कर, हॅलो कर.
हाय कर, हाय.
हॅलो कर.
गिरो, हाय कर.
गिरू पण हाय करते बघा. दुपार झाली आहे आणि मी आता आवरत आहे आमचे देवघर. तर तुम्ही आमचे देवघर बघ. हे बघा, अशा प्रकारे देवघरातलं सगळं सामान, देव्हारा, सगळं जे काही फोटो वगैरे पाठ होते ते सगळे मी बाहेर आणले आणि देवघर पूर्ण रिकामं केलं आहे. हे बघा, हे बघा, इथे गिरिजा तिच्या आईला मदत करते. रोहिणी आणि गिरिजा देवघर साफ करते. रोहिणी, काय करते तू?
हे झाटं झाटं करते.
ओहो. तर हे बघा, आता मी देवघर पूर्ण रिकामं केलं आहे. आता मी पूर्ण देवघर आवरते आणि परत तुम्हाला दाखवते आम्ही देवाची मांडणी कशी केली ती. वरती थोडं थोडं जाळं लागलेलं होतं मला देवघरामध्ये. त्याच्यामुळे सर्व सामान आहे. रोहिणी देवघर साफ करते. रोहिणी, देवघर जास्त खराब आहे का?
नाही नाही, थोडीशी काहीतरी धूळ आहे.
मग धुवून काढायचं का देवघर रोहिणी?
नका आई, पुसूनच घेऊ व्यवस्थित.
हो, बरं बरं, चालेल. सारखं सारखं धुतल्याने पण सागाचं लाकूड आहे ते खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे जास्त धुता येत नाही. तर रोहिणी स्वच्छ देवघरा पुसते. हे बघा, हे सर्व देवघरातलं सामान आहे. मला वेगवेगळ्या पोथ्या वगैरे घेण्याची जास्त सवय आहे, तर भरपूर आमच्याकडे पोथ्या, भरपूर देवाचं सामान आहे. ते आता तुम्हाला देवघर दाखवते मी. देवघरातलं सर्व सामान काढून मी स्वच्छ केलं आहे. हे बघा. आता देवघरातलं सामान मी बऱ्यापैकी आवरले. सर्व देव वगैरे व्यवस्थित मांडून ठेवले. आणि कुठे पण देवाला गेल्यावर हळद घे, कुंकू घे, माळ घे, हे घे, ते घे, असं करून करून भरपूर प्रकारचं गिरजा सामान माझ्या देवघरात झाले. तुम्ही बघू शकता, वरती भरपूर पोथ्या आहे. त्याच्यानंतर याच्यात भरपूर असं सामान आहे. हळदी, कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, हे सगळं सामान रोज पूजेसाठी लागतं, ते काढून ठेवले बाजूला आणि उरलेलं मी व्यवस्थित इथे साईडला ठेवलेलं आहे. हे बघा, यात हळद, कुंकू, बुक्का, गुलाल जास्तीचं जे आहे ते आहे. अष्टगंध आहे देवाला लावण्यासाठी. हळदी कुंकाच्या पुड्या. ए बाप्पा, हे बघ, हनुमान चालीसा ठेव, ठेव तिथे, तिथे ठेव. हां, गुड गर्ल, गुड गर्ल. बाप्पा कर, कर बाप्पा, कर बाप्पा. हे बघा, आमची गिरिजा कशी बाप्पा करते. Good girl.
अशा प्रकारे देवघर बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. गिरिजा, ते बघा, गिरिजाचा देवदेव मात्र चालूच आहे. ते बघा, ती प्रत्येक देवाच्या फोटोजवळ जाते आणि दर्शन घेण्याचा प्रयत्न करते. हां बाप्पा. आणि फायनली अशा प्रकारे देवघर आवरून झालंय. तुम्हाला दाखवते आता मी देवघर कसं आवरलंय. हे बघा, इथे गणपती बाप्पा आहे, त्याच्या शेजारी पांडुरंग आहे, श्री गुरुदत्तांचा साईनाथाचा मोठा फोटो आहे, त्याच्यासमोर नवनाथाची गुरुचरित्राची फोटो ठेवलेली आहे. आणि इथे आहे आमचा देव्हारा. देवघराच्या वरती श्री स्वामी समर्थांचं पिरॅमिड आहे आणि इथं ओम भूर्भुवः मंत्र हा आमचा 24 तास चालू असतो. मी आवरून ठेवलं होतं, पण गिरिजाने परत इथं आवरासावर वारासार करून ठेवली. हे बघा, इथे आहे भरपूर साऱ्या पोथ्या आणि वरती आहे गंगासागर काशीचं चारीधामचं पाणी आणि याच्यामध्ये आहे देवाचे वेगवेगळे साहित्य. तर अशा प्रकारे देवघर माझं पूर्ण आवरून झालं आहे. तर देवघर आवरून झाल्यावर मी बाहेर गेली. बाहेर मला थोडं LICचं काम होतं, कारण तुम्हाला माहीत नसेल मी LIC agent आहे. तर LICचं थोडं काम होतं. एका पार्टीने मला LIC काढण्यासाठी बोलवलं होतं. तर माझं LICचं पण काम झालं आणि आजचा दिवस माझा खूप खूप छान गेला. नंतर मी भाजी मार्केटला गेली. घरामध्ये भाज्या नव्हत्या, भाजीपाला घेऊन आली. नंतर घरी आल्यावर रस्त्यामध्ये मला मैत्रिणी भेटल्या, त्यांच्यासोबत भरपूर गप्पा मारल्या, इकडची तिकडची बोलणी झाली. घरी आली. घरी आल्यानंतर दिवाबत्ती वगैरे झाली. रोहिणी पण गिरिजाला खेळवत होती. मधून मधून येऊन ती मला कामाला मदत करत होती. तसं रोहिणी आमची खूप चांगली आहे. मला कामही करू लागते, गिरिजाला पण सांभाळते. मला बाहेर येण्या जाण्यासाठी पण जायचं जर असेल तर ती सांगून टाकते, आई तुम्ही जा बाहेर, मी कामं करून घेते. तर मी आल्यानंतर तिने बरीच कामं आटोपली होती. थोडा स्वयंपाक राहिला होता, मी थोडी स्वयंपाकात तिला मदत केली. नंतर परत एक शेजारची मैत्रीण आली, तिच्याशी बऱ्याच गप्पा मारल्या. त्या गप्पा तुम्हाला नाही दाखवत, कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि कंटाळवाणा होईल, तरी तुम्ही समजू शकता. आज जेवणात मी साधंच बनवलं आहे, पिठलं बनवलं, भात बनवला आणि पोळ्या बनवला. सर्वांची छान जेवणं झाली. थोड्या वेळ आम्ही TV बघितला. TVमध्ये मला शिवशक्ती तप त्याग तांडव ही सिरियल बघायला खूप आवडते, तर ती सिरियल मी बघितली आणि ती सिरियल बघून झाल्यानंतर थोड्या वेळ परत आम्ही गप्पा मारल्या. तेरस दुकानवरून आला होता, त्याने मला त्याचं दिवसभराचं सगळं शेड्यूल सांगितलं आणि माझ्याशी छान गप्पा मारला. मिस्टरही सोबत होते. आमच्या बराच फॅमिली टाईम एन्जॉईंग झाला. गिरिजा मधून मधून येऊन लुडबुड लुडबुड करत होती आणि सर्व असा दिवस आमचा छान गेला.
तरी माझा हा चॅनल तुम्हाला, तसेच आजचा माझा पहिलाच दिवस होता, त्यामुळे जर काही चुकले असेल तर प्लीज मला क्षमा करा, समजून घ्या, कमेंट करा आणि सांगा. मी त्यात नक्की सुधारणा करेल आणि मला अशीच साथ देत राहा अशी मी माझ्या यूट्यूब परिवाराला विनंती करते. Bye bye, good night.